खरं सांगायचं म्हटलं की आता आपली मराठी तरुण पिढी व्यवसायात पडायला मागत नाही, त्यांना कुठेतरी नोकरीच करायला लागते. म्हणून आता मी एक विचार केला की चला आम्ही नाही तर आपल्या मुलांनी जरा एक व्यवसाय करावा.
हाय, माझं नाव अथर्व राजेंद्र पिसाळ आहे. मी आधी मग इंटिरियर करत होतो, तर लॉकडाऊननंतर मी माझं हॉटेल मॅनेजमेंटमध्ये शिफ्ट केलं, कारण घरच्यांना पण आवड होती. त्याच्यानंतर मला त्यांना बघून बघून आवड निर्माण झाली, म्हणून मी हॉटेल मॅनेजमेंटमध्ये आलो. मग मला स्वयंभूचं समजलं, तर मी त्यांच्याकडून फूड व्हॅनचं घेतलं आहे. तर माझं फूड ट्रकचं नाव आहे Rolling Bites.
नमस्कार, मी राजेंद्र पिसाळ, अथर्व पिसाळचे वडील. आता सांगायचं म्हटलं तर ह्या फूड व्यवसायात आता आम्ही नवीनच पदार्पण केलेलं आहे. कारण कुकिंगची आवड मला असल्यामुळे मुलाला पण त्याची आवड निर्माण झालेली आहे आणि त्यांनी त्यासाठी स्पेशलायझेशन एक हॉटेल मॅनेजमेंटमध्ये त्यांनी करून टाकलं. आम्ही स्वयंभूमध्ये गेल्यानंतर ओमकार फोंडेकर सरांनी आम्हाला एक कन्सेप्ट सांगितला की बेरोजगारांसाठी की एक आपण एक फूड ट्रकचा आपण एक कन्सेप्ट देऊ, आम्हाला एक सम समोर मांडला. त्यात त्याचं होतं त्यांनी की बेरोजगारांना आपण जे काय आपल्याला लोन भेटतं त्यात व्याज परतावा पण तुम्हाला परत मिळेल, जेणेकरून तरुण पिढींना की एक असं जॉब करण्यापेक्षा व्यवसाय करण्यासाठी सोपं पडेल. पण आम्ही त्याच्याकडे जास्त हे लक्ष दिलं आणि त्याप्रमाणे त्यांनी आम्हाला मग तसं लोन प्रोव्हाइड करून दिला. फॅब्रिकेशन पण त्यांनी इन्क्लूड करून दिलं. फॅब्रिकेशनचं आम्ही एकदा असं सांगितलं की जरा एक वेगळा आउटलेट दिसल्यामुळे एक लोकांचं अट्रॅक्शन पण त्यात निर्माण होईल, म्हणून आम्ही एक असं फॅ फॅब्रिकेशनचा एक असा वेगळा कन्सेप्ट एक त्यांच्याकडनं मांडून घेतला आणि तो त्यांनी ॲक्सेप्ट केला आणि तो आम्हाला करून दिला.
हे माझं रोलिंग बाईट्सचं फूड ट्रकचं मेन्यू आहे. तर माझ्या स्पेशालिटी आहे थाय क्युझिन आहे. तर मी थाय क्युझिनमध्ये थोडं इंडियन टच दिलं आहे. माझ्याकडे मोमोजचे व्हेरियंट्स पण आहेत.
मला असं सांगायचं आहे की आपल्या तरुण पिढीने, मराठी माणसांनी जास्तीत जास्त व्यवसायात उतरावं. कारण आता आपलं बघत गेलं तर आपण फक्त दुसरे लोकच आपले गुजराती आणि त्यांच्यातच व्यवसाय चालवतो, आपण करत नाही आहे. तर माझी म्हणून मी माझ्या मुलाला एक मोटिवेट केलं की बाबा तू काहीतरी व्यवसायात पड, जेणेकरून कसं आहे आपण पण एक लोकांना सांगू शकतो की बाबा चला एक मराठी माणूस पण एक व्यवसायात आलेला आहे.
रोलिंग बाईट्सचं लोकेशन आहे opposite of Mind Space, near Patni ground आणि टायमिंग आहे संध्याकाळी सात ते रात्री दोन वाजेपर्यंत. जर तुम्ही कधी दिघा गावच्या इथे आला असाल तर रोलिंग बाईट्सला नक्की व्हिजिट करा आणि स्वयंभूला फॉलो करा आणि रोलिंग बाईट्सला पण फॉलो करा. Thank you.